हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहो. तर सगळ्यात अगोदर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आत्ता आम्ही चालवणार आहोत माझ्या मामाच्या घरी. मी, माझी आई, ओवी, श्रावणी, दादू आम्ही असेच मिळून रिक्षाने माझ्या मामाच्या घरी जात आहोत. माझ्या मामाचं घर एकंदरीत माझ्या आईच्या घरापासून अर्ध्या तासावर आहे. आम्ही रिक्षानेच जात आहोत, कारण बसचा प्रवास म्हणला तर एवढे पोरं धरून परत बसमध्ये जागा असते नसते, म्हणून आम्ही डायरेक्ट घरापासूनच रिक्षा केलून आणि मीटरने आम्ही तिकडे जात आहोत. आता मीटरने बघू किती पैसे होते. अर्धा तासाचा प्रवास आहे म्हणल्यावर चांगले 250-300 रुपये तर होणारच आहेत, एवढी गॅरंटी होती. पण आता पोरांचा विचार करून जाऊ दे म्हणून, कारण की आम्हाला तर सवय आहे बसची. आम्ही बसनं येऊन जाऊन करू शकतो, कारण आम्ही तेवढ्या दुरून विदर्भाच्या इकडून आम्ही आईच्या इकडे येतो तर मी बसनंच येतो. जास्त करून मी लालपरीनंच येतो. तर बसचा प्रवास म्हणजे माझ्यासाठी काही, माझ्या पोरांसाठी काही नवीन नाही आहे. पण आता लहानची ओवी असल्यामुळं आम्ही इथल्या इथंसुद्धा आता रिक्षानंच जातो. माझ्या मामाच्या इथं आमचा जेवण सांगितला होता, कारण की मी आता येऊन आईच्या इकडं 2-4 दिवस झाले होते. ते पण येऊन गेले, वाढदिवस होता म्हणून. पण आता त्यांनी पण बोलावून घेतला होता जेवण करायला ये म्हणून, म्हणून आता मी त्यांच्या घरी गेलो जेवण करायसाठी. तर आता इकडचं वातावरण पाहिलं तर खूप सुंदर वातावरण आहे, कारण हा पुण्याचा एकदम असा शेवट शेवटचा भाग आहे. इकडं साप हे ते सगळेच राहते आणि खरं रस्त्यावर बिचारा मेलेला सापही खरंच दिसला. तुम्ही जर सापाची म्हणजे ओळख करत असाल तर तुम्हाला समजलं असेल हा कोणता साप आहे. मला तर माहीत नाही हा कोणता साप आहे. पण आम्ही आता म्हणलो असंच संध्याकाळी थोडंसं फिरून येऊन म्हणून आम्ही त्या डोंगराच्या साईडनं जात होतो, तर हा साप मेलेला दिसला. इकडं खूप छान छान असे अकॅडमी आहेत यांच्या घराकडं. जेवण तर होवाचाच होता आमचा, बनवून वगैरे सगळा झाला होता. म्हणलं एक फेरी मारून येऊन आपण, म्हणून आम्ही इकडं बाया बायाच निघलो होतो. तर हे चिल्लर पार्टी आमच्या मागं मागं आली. तर काही नाही, काही प्रॉब्लेम नाही. तर मस्त छान असं वातावरण आहे, मंदिर बिंदिर मस्त सुंदर आहे. म्हणजे शहरासारखं वाटत नाही इकडं, एकदम शेवट असल्यामुळं. आणि आत्ता आत्ता इकडं डेव्हलप होत आहे. आम्ही इकडं 2 वर्ष पण राहिलो होतो, जेव्हा आम्ही नवीन नवीन आलो होतो, लेबर कॉलनीतच राहत होतो ना आम्ही. तर हा तेव्हा भाग, हा जेवढा एरिया आहे तेव्हा जास्त ह्या एरियाची प्रोग्रेस झाली नव्हती, पण आता थोडी थोडी होत चालली आहे मस्त. आता इकडचे जर फ्लॅट घेतो म्हणलं ना तर 50 लाखाच्या वर एक फ्लॅट घ्यायला लागते, तर त्याची किंमत 50 लाखाच्या वर आहे. असो आपल्याला काही फ्लॅट सिस्टीमची गरज नाही आहे. आपला आपला घर आहे, आपला आपण सुखी आहोत. पण इकडच्या लोकांचा जर घ्यायचा म्हणला तर बापरे, पण पैसाही तेवढा असेल म्हणा, म्हणजे म्हणूनच तर 50-50 लाखाचे फ्लॅट घेऊन राहतात इकडचे लोक. आणि भाडा म्हणाल तर बापरे, काही विचारच नको.
पण आम्ही इकडं लेबर कॉलनीमध्ये राहत होतो. पत्र्याच्या खोल्या आम्हाला दिल्या होत्या, कारण की कंपनीकडून आम्ही आलो होतो ना, ते घर बांधायचं काम माझे आईवडील, माझे मामा मामी वगैरे ते सगळे करत होते पहिले. आता तर करणं सोडून दिले, आता छान ह्याच्यात राहते. पण पहिल्याचा काळ होता जेव्हा आम्ही एकेकाळी पत्र्याच्या खोलीत राहत होतो आणि लेबर कॉलनीमध्ये राहत होतो तेव्हा. पण तेव्हाचंच आयुष्य खरं म्हणलं ना, हे बघा अशा पत्र्याच्या खोल्या होत्या, तेव्हाचंच आयुष्य खूप सुंदर होता, समाधानी होता. पण आता सिमेंटच्या भिंतीमध्ये राहायला गेलो पण तेवढा काही आनंद नाही, कारण पुढच्या दारामध्ये आपल्याला कोण आहे ते माहीत नाही, कोणी बोलत नाही, कोण कोणाशी काही नाही. पण आम्ही जेव्हा लेबर कॉलनीमध्ये होतो ना तेव्हा मस्त छान वाटे, एकदम सगळे मिळून मिसळून राहत होते. असो आता गेले दिवस ते राहिले आठवणी. तर हे बघा एवढ्या मोठ्या मोठ्या अशा बिल्डिंग आहेत इकडं सुरू झाल्या बांधण्यासाठी. तर चला व्हिडिओ इथेच थांबवतोय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.